गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे ऑफर्सचा धमाका. 15 ऑगस्ट निमित्त गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये भरपूर ऑफर्स. अकाई LED सोबत साऊंड बार, फ्रीज 50 इंची LED फक्त 15,990मध्ये. LED fridge, washing machine, oven, home थिएटरवर 40% discount. फायनान्सची उत्तम सोय, फक्त 994च्या मासिक हप्त्यामध्ये. क्रेडिट कार्डवर 20% कॅशबॅक ऑफर. तर आजच भेट द्या गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्स. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. नवीन उमेद, नवीन चेहरा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार धैर्यशील माने यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये एक नवं पर्व सुरू केलंय व गोरगरीब जनतेला न्याय देण्याचं काम सुरू केलंय. त्यांच्या तालमीत तयार झालेला, सर्वसामान्य जनतेतून नगरसेवक झालेला, ते शिवसेना जिल्हाप्रमुख म्हणून गोरगरीब जनतेच्या अडीअडचणी जाणून घेणारा म्हणजे रवींद्र माने. उगवत्या सूर्यासारखा चमकणारा हाच तो रवींद्र माने येणाऱ्या विधानसभेमध्ये चमकणार व घुमणार. आजी माजी नको, पण नवीन उमेदवाराला विधानसभेमध्ये पाठवणार, अशी नागरिकांमधून जोरदार चर्चा होऊ लागली. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ म्हटलं की घराणेशाही आलीच. याला बगल देत 10 वर्षांपूर्वी घराणेशाहीला रोख लावण्यात यश आलं, पण पुन्हा 5 वर्षांपूर्वी जनतेने घराणेशाहीला निवडून दिलं. पण एकनाथ शिंदे, खासदार धैर्यशील माने हे सर्वसामान्य घरातून व जनतेतून निवडून आलेले लोकप्रतिनिधी जनतेच्या हिताचं काम करतात. जनतेसाठी दिवस रात्र लढणारे एकनाथ शिंदे, धैर्यशील माने यांनी आजवर गोरगरीब शेतकऱ्यांची कामं भरपूर केलीत. 2.5 वर्षांपूर्वी गळचेपी होत असल्यामुळे पक्षातून बाहेर पडून एकनाथ शिंदे यांनी एक नवा इतिहास केला व हुकुमशाहीच्या विरोधात आवाज उठवला. सर्वसामान्य जनतेचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बनले. खासदार धैर्यशील माने जरी घराणेशाहीमधील असले तरी त्यांनी सर्वसामान्य जनतेची जाण आहे. माजी खासदार बाळासाहेब माने, माजी खासदार निवेदिता माने व सध्याचे खासदार धैर्यशील माने यांनी आजवर सर्वसामान्य जनतेची कामं केली आहेत. त्यांच्याच तालमीत तयार झालेला कार्यकर्ता म्हणजे रवींद्र माने. सर्वसामान्य घरात जन्मलेला हा मुलगा आज कोल्हापूर जिल्ह्याचा शिवसेना जिल्हा प्रमुख बनलाय. नगरसेवक पद भूषवत असताना इचलकरंजीच्या जनतेशी नाळ जोडलेली आहे. लोकांची अहोरात्र कामं करणारा म्हणजे कार्यकर्ता म्हणजेच रवींद्र माने. आजवर 2.5 वर्षांमध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधी असू दे किंवा आरोग्य सेवामधून निधी उपलब्ध करून देण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलं आहे. अशी मदत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नसून महाराष्ट्र राज्यामध्ये मदत करणारा म्हणजे रवींद्र माने. आजवर गोरगरीब जनतेने त्यांना भरभरून आशीर्वाद दिला. जो त्यांच्या दरवाजामध्ये जातो तो खाली हात कधीच येत नाही, निराश होत नाही. सरकारी कामामधून आपली वेगळी छाप उमटवणारा म्हणजेच रवींद्र माने. हजारो हातांना काम देणारा नेता म्हणजे रवींद्र माने. आजवर त्यांनी इचलकरंजीच्या नगरपालिका व महानगरपालिकेच्या कामांमध्ये करोडो रुपयाचा निधी आणून विकास कामं मोठ्या प्रमाणात केलीत. खासदार धैर्यशील माने यांना लोकसभेमध्ये निवडून आणण्यासाठी रवींद्र माने यांचा मोठा हातभार आहे. पण आता या नेतृत्वाने आमदार व्हावे यासाठी आवाज उमटू लागलाय. आजी माजी नको, एक नवीन दमदार आमदार म्हणजे रवींद्र माने आमदार असा सूर उमटू लागलाय. त्यामुळे इचलकरंजीची जनता नवीन चेहऱ्याला संधी देण्याच्या मनस्थितीत आहे. जनतेचं काम करणारा, जनतेचे फोन उचलणारा, जनतेने हाक मारल्यानंतर रस्त्यावर येणारा कार्यकर्ता म्हणजेच रवींद्र माने. आमदार दमदार होणार असा सूर उमटू लागल्यामुळे सध्या आजी माजी व महाविकास आघाडीतील उमेदवारांमध्ये चर्चा बनू लागली व पायाखालची वाळू घसरली आहे. त्यामुळे रवींद्र माने यांना जनता संधी देणार का असा सवाल निर्माण झालाय. M Marathi special report, cameraman Nikhil भिसेसह तेजस्विनी मगदुम. गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.